मला म्हणला काय बरं मम्मी बघू शक ना हो.
हा. बघायचं आणि हे दोघाला ते दोघाला.
तुम्ही म्हणतच असाल काय गाडीवर बोलत होते. गाडीवर हेच बोलत होते माझे मिस्टर. आणि बघ तिथं गेल्यानंतर काय पण घ्यायचं नाही. हे आहे बालाजीचं मंदिर आणि वैकुंठ एकादशी आहे. हे मला मंदिरातनं बेल आणि तुळशीचे पान वगैरे दिले होते पंडितनं. आणि हे खूप मोठी एकादश हैदराबादमध्ये एवढी मोठी एकादश मानते ह्याला. उपवास वगैरे राहतात, कोणी कोणी फळं वगैरे खाऊनच उपवास राहतात. हे हे वैकुंठ एकादशी म्हणजे का नाही देवाच्या मंदिरमध्ये दोन दरवाजे राहतात आणि ए वर्षातून एकदाच ते मंदिरचा दरवाजा खोलते. त्याच दरवाजावाटं जाऊन आपण प्रवेश करून दर्शन वगैरे घ्यायचं रामाचं, राम भगवान आपले आणि विष्णुदेव, ग आपलं बालाजी भगवान हे देवांचे दर्शन घ्यायचं बरं का. खूप गर्दी होती आणि नवरा बघा मला आधी सांगितलं होतं तरी पण मी वेड्यासारखं बघत होते, हे घ्यायचं ते घ्यायचं.
काय बघला? दाखवून नीट. तू ये वा फिर इकडे सनी, फिर बघून फिरून दाखवू. हम्म.
इथं आहे श्रीकृष्णाचं वगैरे हे बघा. आणि हे बघा ना, हे ते तेलुगूमधून सांगत होते आपले कर्म कसे आहेत काय नाही, तसं आपल्याला वरी देव तसं घेऊन जाते मन आणि कोण पाप केलं आहे कोण पुण्य केलं आहे सांगत होते.
हे बघा फ्रेंड्स कसं आहे. वरी गेल्यावर अजून का नाही एक महादेवाची पिंड वगैरे आहे.
काय बघू शकता तुम्ही, महानंदी आहे.
हा गाजराचा हलवा
हलवा
हलवा आणले मी. कारण हलवा का बरं म्हणत आहे, कारण माझा नवरा सगळं खिसून देणार आहेत मला. आणि मग जन हलवा गाजरा खिस गाजरा हां
हे हाय गाजर.
हां
आता याच्यात काय प्रिपरेशन चालू आहे सांग बघू.
आता तुम्ही मला एवढं सगळे गाजरं खिसून देणार आणि मग मी मस्त हलवा बनवणार आहे बरं का.
हा हा
एव काही नका नाही छोटे छोटे दोन तीन असं गाजराचे तुकडे घेऊन आली आहे, तिनं बी खिसलाली बरं का फ्रेंड्स. आणि ह्यानी मस्त जर बड्डेला का नाही ह्यांचे माझी सासूबाई जर वेळेस ह्यांच्या बड्डेला का नाही हलवा करत होत्या गाजराच्या, आणि ह्या वेळेस मिळाले नव्हते गाजरं आपल्याला आणि नाही घेतले नाही केले, त्याच्यामुळं आता आणले.
मिळालं तर पण आम्ही
कसं वाटलेले. आणि हे का हे फ्रेंड्स कुठ आता हळदी कुंकाला वगैरे बाया येतात ना आपल्यात, म्हणून फक्त शंभर रुपयाला भेटले बघा हे मला. कसं आहे तुम्ही सांगा, छान वाटायला ना, वेगवेगळं आहे.
शंभर रुपये भेटले मला.
कसं वाटलं सांगा नक्की कमेंटमध्ये. छान वाटायला ना.
सोनू आता तुझी बारी.
तुम्ही थकलो ना आता मी करते.
पिऊ तू काय करतीस? मम्मीची मम्मीची मदत करतीस का मम्मीला सतूला आलीस? होय सोनू, तुला सतूला आली का?
हम्म
काय करायचं दाखवू?
चला मस्त असं गाजर खिसून घेतलेत आणि चला त्याच्यावर गॅसवर ठेवून टाकला. आता शिजवायला खूप वेळ लागतो बरं का फ्रेंड्स. गाजर शिजवायचं म्हणलं तर खूप म्हणजे खूपच वेळ लागतो. तूप थोडंच होतं आणि तुम्ही मी सांगितले तसंच. आणि बघा ही आता शिजलेलं आहे गाजर मस्तपैकी, त्याच्यात तूप घालून घेतले आणि पुन्हा नंतर दूध वगैरे घालणार आहे ह्याच्यात. असं बघा कसं वाटायला सांगा, छान वाटायला ना. दूध घातले मी असं बघा.
साय आलेली होती, पण साय बी घेतलं घातलं तर मस्तच लागतं आहे का नाही. असं साय घालून वगैरे घेतली. कुणाला कुणाला आवडतं गाजराचा हलवा कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर तुम्ही लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सपोर्ट करा. असंच थोडं तूप होतं म्हणून अजून थोडं तूप घालून असं मस्तपैकी गाजराचा हलवा केले. नक्की सांगा बरं का कमेंटमध्ये कसं वाटलं तुम्हाला गाजराचा हलवा आणि वैकुंठ एकादशीचा ब्लॉग. मी केले शाबूचे वडे, नायनल साबुदाणा आणि मस्तपैकी भगर केलेली आहे. सगळेजण या खायला बरं का. Thank you. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.